नमस्कार मंडळी, आज पाहूया आपण प्राचीन कोकण म्युझियम. तो फक्त गणपतीपुळेपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि प्रवेश फी आहे 50 रुपये. तर प्राचीन कोकण म्युझियम याच्यामध्ये तुम्हाला 500 वर्षापूर्वीची कोकण समाज रचना, ग्रामपंचायत, तसे त्यांची वेशभूषा, राहणीमान आणि आयुर्वेदिक वनस्पती आणि शंख प्रदर्शन पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये 165 शंख आहेत. तर आपण पाहूया आतमध्ये जाऊन प्राचीन कोकण.
आता तरी घे चेंगट खाणं.
1500 घ्यायचा आहे अकाउंटला. सात कुठले माहिती काय?
ठिकाणी बांधलेला आहे. याला पिंपळपार या कारणाने म्हणतात, कारण याच्या भोवती जो दगडी कठडा बांधलेला आहे याला कोकणी भाषेत पार म्हणतात. हा पार पुराणात यांचा उल्लेख केलेला आहे. ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि ते कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामाची भूमी असेही म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड तयार केला आहे याला कोकणी भाषेत पाखाडी म्हणतात. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा याच पाखाडीने प्राचीन कोकणच्या ग्रामदेव इकडे माडीवाला दाखवतो. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपल्या देवाकडे जाऊन देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलंय, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो आणि 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा समृद्ध होता. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, नागसाप यांची पूजा करतो, म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसं आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. ही आमची पारंपरिक वाद्य आहे. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. म्हणजेच यांचा खालील भाग हा मातीपासून भरपूर भूत असतात. तर याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. हे वीरगळ आहे वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. ज्यांना युद्धामध्ये वीरगती प्राप्त होते त्यांच्या स्मरणार्थ बांधलं जाते.
माझ्यानंच काढ माझ्या मोबाईलने काढ.
कोळी समाजातील पूर्व त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळेल. असं म्हणतात की गावातील खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे ही कामे खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. खोतांची दोन मुली आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. महाभारतामध्ये हाच खेळ धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे खेळला जातो. घराची रचना पहा. खोत मध्ये गॅप आहे, खाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर जाते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. म्हणजेच घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचं वैशिष्ट्य आहे. इकडे अडकीत त्यांचे प्रकार दाखवले, तुम्ही बघू शकता.
ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा येथील 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल ही पेटवीत असे. हा विस्तव विझला तर घरात दोन गारगोटी दगड ठेवलेले असे, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. शेतकऱ्याची बायको आहे ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा आहे. पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुलं असत. म्हणजेच पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्व शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया रवळीमध्ये दिवा हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी हा दिवा विझला तर ते अशुभ मानले जाते. अजून आमच्या चाकर मांडण्याचे जर मुंबईला लग्न असेल तर ही रवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. हे शिजून निघते. पुरण यंत्र आहे, याच्यामध्ये डाळ टाकली जाते व हे रॉड दोन्ही बाजूंनी गोल फिरवले जाते, त्यामुळे आतील डाळ ही वाटून निघते. वाटलेली डाळ या बाजूने बाहेर निघते व त्याच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात. शेवयाचं यंत्र आहे, लाकडी आहे आणि तो लोखंडी आहे. तो टिफिन बॉक्स आहे. 2 चमचे, खाली 3 जेवणाचे डबे आहेत आणि वरती तांबे आहे. दोन्ही बाजूंनी लॉक केलेलं आहे. बाजूला चहाची किटली दाखवले मोठी. दगडी उखळ आणि मुसळ दाखवले. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. आणि इकडे चमचे दाखवलेत लाकडाचे. वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे, त्या गुहेमध्ये एक शंकराची पिंडी आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेमध्ये अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हा एका गावामध्ये राहत होता. तेथील लोक हे वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री तो गावाच्या बाहेर पडला. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता त्याला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवोभव समजून त्याला मशाल दाखवण्यास सुरुवात केली. शंकराने आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार आहे. या गोष्टीला आज जवळजवळ 500 वर्षे होऊन गेली.
हनुमान आहे, हनुमान.
टायगर टायगर. चल तिचा.
हां.